भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी मंगळवारी शहापूर तालुक्यात प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शहापूर तालुक्याच्या मनसे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ येथे ढोल ताशाच्या गजरात आतिषबाजी करून जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव करण्यात आला. यांचे भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शहापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलं. तेथून त्यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात झाली. त्यांच्यासोबत कुणबी सेना अध्यक्ष विश्वनाथ पाटील, शिवसेना शिंदे गट उपनेते प्रकाश पाटील, मनसे लोकसभा प्रमुख शैलेश बिडवी आदी मान्यवर उपस्थित होते. आज दिवसभर कपिल पाटील यांची प्रचार रॅली शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात फिरणार असून शहापूर, दळखण, कसारा, वशाळ फाटा, डोळखांब नाका, कुलवंत नगर, शेनवा नाका, किन्हवली नाका, शेंद्रुण नाका, शेरे नाका, वासिंद येथे कॉर्नर सभा होणार आहेत. या दरम्यान कार्यकर्त्यांशी कपिल पाटील संवाद साधणार आहेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
विकासाच्या बाबतीत काळूरामने आपल्याला सगळी माहिती दिली, मी काही पुनरावृत्ती करणार नाही. दोन वेळा तुम्ही मला आशीर्वाद दिला, तिसऱ्यांदा पुन्हा आपल्याकडे मी आशीर्वाद मागायला आलेलो आहे. मला विश्वास आहे वाशिम शहरामध्ये जेवढी कामं विकासाची झालेली आहेत त्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही पुन्हा मला तिसऱ्यांदा आशीर्वाद द्याल आणि लोकसभेमध्ये पाठवाल, या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळमात्र शंका नाही. काळूराम धनगर यांनी सांगितलं की विरोधक येतात, सांगतात 10 वर्षात काय काम केलं, आणि ते मोदींना पण विचारतात 10 वर्षात काय काम केलं. त्याचा मूर्तिमंत पुरावा राजसाहेब ठाकरेंनी विकासाच्या मुद्द्यावर मोदीजींना बिनशर्त पाठिंबा दिला. हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला नाही तर देशाला मोदीजींनी 10 वर्षात काय काम केलेलं आहे त्याच्यासाठी याच्यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकत नाही. आणि म्हणून महायुती म्हणून आपण या लोकसभा क्षेत्रामध्ये एकदम स्ट्रॉंग आहोत. पण काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून सांगायचं 10 वर्षात काही केलं नाही. त्याच्यामध्ये काही आपल्या इकडले पण लोक आहेत जे सांगतात 10 वर्षात काही केलं नाही. अरे ज्या पुलावरून गाडी नेता की नाही पलीकडे, थोडं तरी मनामध्ये काही येत असेल ना कोणी केलंय.
ओव्हरब्रिज फ्लायओव्हर आपण केला. किती वर्ष मागणी करत होते तुम्ही लोक सांगा? 50 वर्ष मागत होते ना की नाही? 50 वर्षाची मागणी पूर्ण करण्याचं काम मोदीजींनी केलं. केलं की नाही केलं? हे आपलं असं काम आहे. कळमगाव असेल, कळमगावचा अंडरपास किती वर्ष मागतात, झाला का कोणाला? आपण केला. म्हणून वाशिंद शहरामध्ये जी विकासाची कामं केलेली आहेत ती महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. वाशिंदमध्ये कशाला, ते आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये मग आपले नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जो काही विकासाचा तुम्हाला कुठेही काम दिसतो ते विकास फक्त महायुतीच्याच माध्यमातून झालेला आहे, याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे सरकार होतं त्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये एक जरी काम तुम्हाला कोणाला दिसत असेल तर हे जे उमेदवार येतात दिशाभूल करायला त्यांना विचारा की तुम्ही 2.5 वर्षात काय काम केलं. मला आता एक पत्रकाराने विचारलं की तुम्ही साहेब शेतकऱ्यांसाठी काय केलं? मला मोठा प्रश्न पडला. असं कोण विचारतो? आपल्या विरोधातला उमेदवार. अरे बाबा, तुझ्या नेत्याच्याकडनं उमेदवारी घेतले ना, ते नेते देशाचे कृषी मंत्री होते 10 वर्ष. तुम्ही दाखवा मला काय शेतकऱ्यांसाठी केलं शहापूरला? केलंय का काही? आहे काही? आपलं सिंचनाचं पाणी जे होतं भातसा डॅमचं, त्या सिंचनाचं आरक्षण होतं तेही रद्द करण्याचं काम यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने केलं आणि आमच्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. हेच प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी, ज्यांनी किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्षाला डायरेक्ट 6-6 हजार रुपये देण्याचं काम केलं. आणि हेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनीही नमो किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून अजून 6,000 रुपये देऊन 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम केलं. काल मी वाड्याला होतो. वाड्याला एका आपल्या कार्यकर्त्याच्या वडिलांना मी विचारलं, हे काका मत कोणाला देणार? ते बोलतात मी कशाला सांगू? मला सांगा सांगा. बोलतो मी मोदींना मत देणार. मला का देणार? मोदींना का देणार सांगा, कारण पण सांगा. बोलतो मोदींना का देणार? मोदी आपल्याला फुकट धान्य देतो, मोदी आपल्याला फुकट घर देतो, मोदी फुकट उपचार करतो, मोदींनी माझ्या खात्यात 12,000 रुपये टाकलेत. त्याने असं जबाबदारीने सांगितलं, एवढी वर्ष मी शेती करतो, माझ्या शेतीच्या उत्पन्नात कधीच मला वर्षाला भात विकून 12,000 रुपये माझ्या खात्यात ठेवता नाही आले. आज मोदीजींनी माझ्या खात्यात 12,000 रुपये टाकण्याचं काम केलं. हा केवढा मोठा शेतकऱ्यांचा सन्मान हे आम्ही शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून येणाऱ्या या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी देशासाठी मतदान करून खऱ्या अर्थाने विकासाच्या माध्यमातून भारताला 2047ला विकसित भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी जो केलेला आहे त्या संकल्पामध्ये आपण योगदान देण्यासाठी 20 तारखेला मतदान करून कमळासमोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून आपण मला भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती आपल्याला मी करतो आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढं बोलून.